निल्या, तू मला आता बाजारला पैसे दिले नाहीत तर आता तुझ्यावर सुद्धा भीक मागायची वेळ आणणार म्हणजे आणणार. तुला लय घमेंडी वाटली. बाजारला लागा 500 रुपये मागत होतो, 500 रुपये दिले नाही तर वागा देणार ठेव, देणार ठेव. लागा माझंच पैसे साठवून लागा तू बँका भरतोय आणि मला पैसे बाजारला म्हणलं का तुझी तळपायाची आग मस्तकाला जाते. तुला दाखवतो वागा. मला बी हनुमंतराव म्हणते ती. तुला काय वाटलं रे? मी लय हुशार आहे. अरे तू मला पैसे न देऊन चूक लय मोठी केली. हा, तुला काय वाटलं याला बाजारला उपाशी ठेवला का? हा, ही वटणी होईल, मी वटणी मग आता येतो का? तुझं मन मी बघितलं रे. मला बाजारला तू पैसे दिले नाही ना, आता तू कायमचा माझ्या ध्यानात बसला. हा, आता पैसे कसं कमवायचं ही माझ्या डोक्यात चांगला प्लॅन आहे. हा, तुला दाखवतो इसका मी दाखवणार म्हणजे दाखवणार. आता तू शेरडाकडं आणि मसराकडं एक नख सुद्धा मागणार यायच नाही. आता तू मला बाजारला पैसे दिला असता, तुला किती पैसे दिला असता. आता तुला ए तू माझ्यापाशी रडला तरी तुला आता ह्यातलं कोरडू नाही, शिरडू नाही, ना मसरू नाही. आता माझ्या तू पक्का ध्यानात बसलाय. लगा जीवाचं रान केलं लगा मी. हा हा, जीवाचं रान केलं आणि बाजारला पैसे देत नाही. तुला काय वाटतं हा फुकटचं खातोय? बाबा मी फुकटचं खात नाही. ही 12 तास ड्युटी करायला लागते शेरडाची मसराची, दवा हाय कुठं तर खायला. तू प्रत्येक वेळी तसाच करत आला. आता तुला सुट्टी नाही. आता तू माझ्या कायमचा लक्षात राहील. पैसे दिला असता तर बाजार आणला असता. माझ्या ध्यानात नाही आज शनिवार आहे ती. नाही सकाळपारी मी करून गेलं असतं इकायला आणि थटात बाजार आणला असता. बघू अजून तरी लवकर शेरड बांधून कुणाकोण तर उसनं पैसे मिळालं का पुढच्या शनिवारी काय बोकाड इकून द्यायच म्हणा. पण बाजार मी आणून दाखवणार. बाजार आणणार म्हणजे आणणार. तुझ्या नाकावर टिचून बाजार आणणार. तुला काय वाटतं याला आता बाजारात काय कळत नाही, त्याला वांगी बटाटे बाजार किती आणणार? अरे मला सगळं कळतंय, मला सगळं येतंय. पण मी तुझं मन बघत होतो. तुझं मन लगा लय विचित्र लगा. एखाद्या दगडाला पाजर फुटतो पण तुला पाजर फुटला नाही.
आणि तुला काय वाटतं मी उपाशी मरेन? उपाशी मरणार नाही. अरे मी रानातल्या भाज्या खाईल, रानभाज्या खाईल, तांदळाची भाजी खाईल, पातळाची भाजी खाईल, पण जगून दाखवणार. हां, हिमतीनं अजून असं मोकळं सुकळं नाही. का बसला? प्रत्येक वेळी मी तुला साथ देत आलो, प्रत्येक वेळी मी तुला साथ देत आलो, पण तू यावेळी मात्र मला तू पक्क फसवलं. आता ही माझ्या कायम स्मरणात राहील, आता मी विसरू शकत नाही. शेरड मी राखतो, सगळ्यांना दिसतंय शेरड कोण राखते. हे बाई, मी राखतो शेरड, माझ्याशिवाय दुसरं कोण सुद्धा शेरड राखत नाही. चुकून एखादा दिवस सुद्धा राखत नाही ती. आणि मग यांना इसा कसं दे? अरे बाजार दे नको म्हणतो तर मग शेरड तुला का देऊ? तुला सुद्धा दारोदार भीक मागायला जाऊ. ए मी नमत नाही, मी लागल तसं काम करणार. मी कामाला जाईल, मी काही ढिला पडणार आहे का? असं बसून खाणाऱ्यातलं मी नाही. हा, शेती आहे मला, मी काय असा मोकळा माणूस वाटलो तुला? शेतकरी आहे मी, शेतात घाम गाळून राबणारा माणूस आहे मी. मी माघारी घेणारा माणूस नाही, मी लढणारा माणूस आहे आणि थेट भिडणारा माणूस आहे. तुम्हाला काय कमी समजू नको. याला काय वाटलं आज तू हसत असशील, मला आज बाजार नाही, कसा माझ्या भावाला मी बाजार दिला नाही पैसा, कसा भाव बाजार खातोय. तू आज हसत बसला असशील, पण तुझं हसलेले दात तुझे पडणार म्हणजे पडणार. कारण तू हसतोय ना, तुझं दात पडणार म्हणजे पडणार. लय दिवस दात टिकत नसते. आपण हसेल लोकाला, शिंबूड आपल्या नाकाला, असं तुझं काम होणार आहे. तू काय हाय मला आता कळलंय. मी आज पतूर बायकोला नावं ठेवायचं काय, काय तर उगाच बाळारती आणि काय ते काय. बायको सांगत होती तीच खरं होतं. हा भाव शेवटी दगा देणार म्हणजे देणार, आणि दगा दिलाच हो. त्यानं बाजारला मला पैसे दिला असतं ना, मग म्हणलं असतं खरा भाव. हा भाव खरा नाही, हा डुप्लिकेट भाव आहे, हा स्वार्थी भाव आहे.
आणि स्वार्थी भावाला त्याची जागा मी दाखवून देणार म्हणजे दाखवून देणार. तू लय स्वार्थ आहे ना, तुझा स्वार्थ तुझ्यापाशीच ठेव, आम्हाला काय मिजाशी दाखवू नको. पण तुझा हा थाट भुईवर पडणार आहे, भुईवर. गर्वाचं घर नेहमी खाली असतं, लक्षात ठेव. आता तुझी गाठ फक्त हनुमंत भाऊशीच.